गोकुळचे मुंबईतील दूध पॅकिंग वेळेत न झाल्याने वितरकांकडे वेळेत पोहोचले नाही. त्यामुळे दोन दिवसात दीड लाखाहून अधिक लिटर दूध वितरित झाले नसल्याने संघाला लाखो रुपयांचा फटका बसला आहे. पस्तीस वर्षे काम केलेल्या सुरत येथील कंपनीचा ठेका काढून एन आर इंजिनिअरिंग प्राली दिल्ली या कंपनीला देण्याचा अट्टाहास कोणाचा होता, असा सवाल दूध उत्पादक शेतकरी करत आहेत. मुंबईतील दुधाचे वितरण वेळेत व्हावे यासाठी काहीच दिवसांपूर्वी तेथील पॅकिंग क्षमता प्रतिदिनी आठ लाखांहून बारा लाख लिटर केली आहे. सध्या येथे रोज साडेआठ लाख लिटर पॅकिंग होऊन त्याचे वितरण केले जाते. गेली पस्तीस वर्षे हे काम गुजरात येथील सुरतची कंपनी व्यवस्थित करत होते, पण एकतीस मार्चला त्यांच्या ठेक्याची मुदत संपल्यानंतर त्यांना बदलण्याचा निर्णय संचालकांनी घेतला. त्यांच्या ठिकाणी एन आर इंजिनिअरिंग प्राली दिल्ली या कंपनीला यांना मंगळवार दिनांक पूर्णांक एक दशांश पासून दिला, पण पहिल्या दिवसापासूनच त्यांना पॅकिंगचे काम नीट करता येईना. दोन दिवसात दीड लाखाहून अधिक लिटर दूध वितरकांपर्यंत वेळेत पोहोचले नसल्याने दूध परत घेण्याची नामुष्की संघावर आली आहे. त्याचबरोबर पॅकिंगही निकृष्ट दर्जाचे असल्याने त्यातून दूध बाहेर येत असल्याच्या तक्रारीही वितरकांच्या वाढल्या आहेत. नेत्यांकडून संचालकांची कान उघडणी. मुंबईत गेल्या दोन तीन दिवसापासून वितरण व्यवस्थित होत नसल्याचे लक्षात आल्यानंतर पूर्वीचा ठेका बंद करून कोणाच्या सांगण्यावरून नवीन व्यक्तीला ठेका दिला, अशी विचारणा करत नेत्यांनी संचालकांची चांगलीच कान उघडणी केल्याचे समजते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.